बॉलिवूडमध्ये अनेक स्टार किड्सनी मोठ्या पडद्यावर पदार्पण केले, मात्र त्यातील काही जणांना आपली जागा टिकवून ठेवता आली. यापैकी एक नाव ऋतिक रोशनचे देखील आहे. अभिनेता दिग्दर्शक राकेश रोशन यांनी त्यांचा मुलगा हृतिक रोशन याला कहो ना प्यार है या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करण्याची संधी दिली होती. या चित्रपटाने ऋतिकला रातोरात सुपरस्टार बनवले होते. गेल्या चोवीस वर्षापासून हृतिक रोशन हा एव्हरग्रीन क्रश म्हणून ओळखला जातो. दहा जानेवारी रोजी अभिनेता आपला पन्नासावा वाढदिवस साजरा करत आहे. याच निमित्ताने जाणून घेऊया त्याच्या आयुष्यातील काही खास गोष्टी. ऋतिकने त्याचे वडील अभिनेता दिग्दर्शक यांच्या कहो ना प्यार है मधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्या चित्रपटानंतर त्याला एक वेगळी ओळख मिळाली. खरं तर दोन हजार तीन साली प्रदर्शित झालेला कोई मिल गया हा ऋतिकचा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला. त्यामध्ये ऋतिकशिवाय प्रीती झिंटा आणि रेखा यांची मुख्य भूमिका होती. ऋतिक आणि एका एलियनसोबत मैत्री यावर आधारित चित्रपटाची कथा होती. त्या चित्रपटादरम्यान रेखा यांनी ऋतिकला कानाखाली लगावली होती. या चित्रपटात एक सीन होता, त्यामध्ये ऋतिक त्याच्या वडिलांचा कम्प्युटर वापरण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात ऋतिकची आई म्हणजेच रेखा तिथे पोहोचतात आणि ऋतिकला जोरदार कानाखाली मारतात. पण ती थप्पट खरंच एवढी जोरात बसली की ऋतिक जागेवरच हादरला होता. हा सीन खरा वाटावा म्हणून मी तुला जोरदार थप्पट मारेन असं सीन शूट करण्यापूर्वी रेखा यांनी ऋतिकला सांगितलं होतं. मात्र त्या मजा करत आहेत असं ऋतिकला वाटलं होतं. पण जसा तो सीन सुरू झाला, रेखा वेगाने आल्या आणि त्यांनी ऋतिकला एक जोरदार थप्पट मारली. एवढ्या जोरात कानाखाली बसेल याची ऋतिकला कल्पना देखील नव्हती आणि त्याचा गाल लाले लाल झाला. त्याच्या डोळ्यातून पाणीच आलं. याबद्दल खुद्द ऋतिकने या गोष्टीचा खुलासा एका मुलाखतीत केला होता. ऋतिकच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ऋतिक लवकरच फायटर चित्रपटात दिसणार आहे. त्यामध्ये दीपिका पादुकोण आणि अनिल कपूर यांचीही मुख्य भूमिका आहे. येत्या पंचवीस जानेवारीला हा चित्रपट प्रदर्शित होणार असून चाहते आतुरतेने या चित्रपटाची वाट बघत आहेत. तर यासारख्या मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवर फॉलो करायला विसरू नका.